नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. दीर भावजाईच्या प्रेम संबंधातून भावाचा खून, प्रेत प्लास्टिकच्या बोऱ्यात टाकून तलावात फेकले. जालना बदनापूर तालुक्यातील वाला सोमठाणा तलावात गुरुवारी दिनांक बारा सकाळच्या सुमारास प्लास्टिकच्या बॅगेत बोऱ्यात एक अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला. घटना कळताच बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एम टी सुरवसे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. स्थानिकांच्या मदतीने पोलिसांनी प्रेत पाण्याबाहेर काढले. मृताची ओळख पटविण्यात आली असता तो परमेश्वर राम तायडे, वयवर्ष तीस, राहणार सोमठाणा, तालुका बदनापूर याचा असल्याचे स्पष्ट झाले. मृतदेह प्लास्टिकच्या मुरघासाच्या बोऱ्यात भरून त्याला दोरी व दगड बांधून तलावात फेकण्यात आल्याचे प्राथमिक तपासात आढळून आले. या प्रकरणी मृताचे वडील रामानाथा तायडे, वय वर्ष छप्पन, राहणार सोमठाणा यांनी तक्रार दाखल केली. तक्रारीवरून बदनापूर पोलीस खुनाचा गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. पोलीस तपास चक्रे वेगाने फिरवत काही तासातच संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले. अटक करण्यात आलेल्यामध्ये मृतांचा लहान भाऊ संशयित आरोपी नामे ज्ञानेश्वर राम तायडे, वय वर्ष अठ्ठावीस व मृताची पत्नी संशयित नामे मनीषा परमेश्वर तायडे, वय वर्ष पंचवीस यांचा समावेश आहे. पोलिसांच्या तपासात धक्कादायक बाब उघडकीस आली. मृत परमेश्वर याची पत्नी मनीषा व त्याचा लहान भाऊ ज्ञानेश्वर यांच्या अनैतिक संबंध असल्याचे समोर आले. त्या पार्श्वभूमीवर दोघांनी मिळून पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजता परमेश्वरवर कुऱ्हाडीने डोक्यात व चेहऱ्यावर वार करत खून केला. यानंतर गुन्ह्याचा पुरावा नष्ट करण्यासाठी दोघांनी मृतदेह बोऱ्यात भरून त्यास दोरी व दगडाने बांधून वाला सोमठाणा तलावात फेकून दिला. सदर दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक एम टी सुरोसे यांच्या मार्गदर्शनाखाली. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश राठोड, पोलीस उपनिरीक्षक संतोष कुकलारे, पोहेका इस्माईल शेख, पोका अब्दुल बारी, म पोका प्रीती जाधव, पोका गोपाळराव बारवाल व चालक पोका राम सानप यांनी सक्रिय सहभाग घेतला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
सर, काय सांगाल, सोमठाणामध्ये जी घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये किती आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि या घटनेचा तपास जो आहे तो कशा पद्धतीने तुम्ही केलेला आहे?
काल दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास माहिती आली की फोनवर वाला आणि सोमठाणा तलावामध्ये एक गोणीमध्ये टाकलेली डेड बॉडी आहे. मग आम्ही तात्काळ जाऊन पाहणी केली असता ती एक पुरुष जातीची डिकम्पोज झालेली बॉडी होती. तिला पोलिसांनी आणि बाकी लोकांच्या मदतीने वरती काढली तर डिकम्पोज झाल्यामुळे तिची काही ओळख पटत नव्हती, परंतु उजव्या हातावर छत्रपती असे गोंदलेले होते. मग त्याच्यावरून आम्ही माहिती काढली असता वीस दहाला वीस ऑक्टोबरला एक सोमठाणा येथील परमेश्वर तायडे नावाचा इसम हा मिसिंग होता. त्याची मिसिंग दाखल होती आणि त्याचा तपास चालू होता. मग तोच आहे किंवा काय याबाबत खात्री केली असता त्याच्या वडिलांनी ओळखून त्याचे कपडे आणि ते सर्व पाहून ते माझा मुलगा असल्याचे समजले. त्याचं तिथं जागेवर पी एम पोस्टमार्टम करून कारवाई केली. त्याच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीहून मर्डर आणि कट करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने डेड बॉडी फेकून दिल्याचा गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये तपासाचे च्या संबंधात विचारपूस करून मयताचा भाऊ सक्का लहान ज्ञानेश्वर तायडे आणि मयताची पत्नी मनीषा तायडे यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि प्रेम संबंध या दोघांचे असल्यामुळे परमेश्वर हा यांच्यामधला काटा नको होता, त्याच्यामुळे त्यांनी कट करून हा याला त्याच्या घरातच कुऱ्हाडीने वार करून मारून टाकले आणि मोटरसायकलवर त्याची डेड बॉडी घेऊन पाण्यात नेऊन दगड बांधून टाकली. अशा प्रकारचं तपासात निष्पन्न झालेले आहे. दोन आरोपीला अटक केलेली आहे. तीन दिवस पी सी आर मिळालेला आहे. तपास चालू आहे. या तपासामध्ये तात्काळ माननीय एस पी साहेब बन्सल सर यांनी आदेश देऊन तपासाची चक्रे फिरवली. तसेच माननीय Nopani sir additional S P साहेब यांनी घटनास्थळावर व्हिजिट केली. तसेच Kulkarni sir S D P O sir यांनी घटनास्थळावर व्हिजिट करून सर्वांनी सूचना दिला. त्या त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा ओपन करून पुराव्याच्या संबंधाने फॉरेन्सिक फॅन तसेच डॉग स्क्वॉड यांना पाचारण करून सायंटिफिक एव्हिडन्स याच्यामध्ये गोळा करण्याचे काम चालू आहे. तपास चालू आहे. आरोपींचा पी सी आर तीन दिवस मिळालेला आहे. Thank you.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.